भारतामध्ये नुकतंच सुरू झालं आहे G S T two point zero. पण या नव्या टॅक्स सिस्टीममुळे आपल्याला खरंच काय फायदा होणार आहे? सामान्य लोकांच्या खिशाला दिलासा मिळणार का, की अजून पैसे मोजावे लागणार? चला आपण समजून घेऊया डिटेलमध्ये. G S T two point zero म्हणजे काय? दोन हजार सतरामध्ये भारतामध्ये गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स म्हणजे जी एस टी लागू झाला. आधी अनेक टॅक्स वेगवेगळे भरावे लागत होते, जसं की वॅट, सर्व्हिस टॅक्स, एक्साईज वगैरे. हे सगळं एकत्र करून एकच कर आणण्यात आला. आता सरकारने त्याचं नवं रूप आणलं आहे, G S T two point zero. यामध्ये टॅक्स स्लॅब कमी व सिस्टीम सोपी केली आहे. किती स्लॅब आहेत? G S T two point झिरोमध्ये फक्त तीन मुख्य स्लॅब ठेवले आहेत. झिरो पर्सेंट म्हणजे काही वस्तूवर अजिबात जी एस टी नाही. पाच पर्सेंट बेसिक आवश्यक वस्तूवर, अठरा पर्सेंट सर्वसाधारण वस्तूवर आणि सेवावर. तसंच लक्झरी आणि सिन गुड्स म्हणजे सिगारेट, तंबाखू, पान मसाला यावर अजूनही चाळीस पर्सेंटपर्यंत टॅक्स लागणार. का आणला G S T two point zero? सगळ्यात मोठं कारण म्हणजे साधेपणा. आधी लोक गोंधळून जायचे, पाच, बारा, अठरा, अठ्ठावीस पर्सेंट असे स्लॅब होते. आता स्लॅब कमी झाल्यामुळे कॅल्क्युलेशन सोपं होणार आहे. दुसरं म्हणजे पारदर्शकता. कोणत्या वस्तूवर किती टॅक्स लागणार आहे हे स्पष्ट करणार आहे. आणि तिसरं कारण म्हणजे सामान्य माणसाला दिलासा देणे. सामान्य लोकांना काय फायदा आणि काय तोटे होणार आहे, आता आपण नेमकं फाय जाणून घेऊया फायदा काय होणार आहे. रोजच्या जीवनातील वस्तू जसं की दूध, भाज्या, फळं, धान्य, औषधे, शिक्षण सेवा यावर झिरो किंवा पाच पर्सेंट जी एस टी राहणार, म्हणजेच त्या वस्तू स्वस्त मिळतील. पण मोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स, कपडे, रेस्टॉरंट्स, ऑनलाईन सबस्क्रिप्शन्स, घर बांधकाम सेवा या गोष्टीवर अठरा पर्सेंट जी एस टी लागेल. म्हणजेच बेसिक वस्तू स्वस्त तर हायटेक आणि नॉन एसेन्शियल वस्तू महाग. याचा श्रीमंत लोकांना काय फायदा आणि काय तोटा होणार आहे? श्रीमंत लोकांचा खर्च जास्त करून लक्झरी वस्तूवर असतो. महागडी गाडी, ब्रँडेड कपडे, मोठ्या रेस्टॉरंटमध्ये खाणं, तंबाखू उत्पादने यावर जास्त कर अठरा ते चाळीस पर्सेंट असणार, म्हणून त्यांना फारसा फायदा नाही. उलट सरकारचं लक्ष आहे की श्रीमंताकडून जास्त कर गोळा करायचा आणि तो पैसा देशाच्या विकासासाठी वापरायचा. आपण उदाहरणातून समजून घेऊया. तुम्ही भाजीपाला घेतलात तर झिरो पर्सेंट जी एस टी लागेल. साखर किंवा पॅक फूड घेतील तर त्याच्यावर पाच पर्सेंट जी एस टी लागेल. स्मार्टफोन खरेदी केला तर त्याच्यावर अठरा पर्सेंट जी एस टी लागेल आणि जर सिगरेट घेतली तर चाळीस पर्सेंट जी एस टी. यामुळे बेसिक गरजा पूर्ण करणं स्वस्त, पण लक्झरी वस्तू वापरणं महाग राहते. तर एकंदरीत G S T two point झिरोचं उद्दिष्ट काय आहे? सामान्य माणसाला स्वस्त दरात जीवनावश्यक वस्तू उपलब्ध करून देणे आणि श्रीमंत व लक्झरी वस्तू घेणाऱ्याकडून जास्त कर घेणे. हे नवीन टॅक्स सिस्टीम खरंच लोकांना दिलासा देईल की महागाई वाढवेल, हे पुढच्या काही महिन्यात स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटते, G S T two point झिरोमुळे खरंच सामान्य माणसासाठी फायदेशीर आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.